नमस्कार शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर एक कमी दाबाचं क्षेत्र हे आपल्याला गुजरातच्या उत्तर दिशेला निघून गेलेलं दिसत आहे. परंतु आज 7 तारीख या तारखेला देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये त्या कमी दाबाचा मुख्यतः प्रभाव आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण सविस्तर अंदाज हा 20 सप्टेंबरपर्यंतचा घेतला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता ढगाळ परिस्थिती व पावसाचं वातावरण हे आपल्याला विदर्भ, त्याचबरोबर मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आणि उत्तर महाराष्ट्राच्या मुख्यतः सर्व भागांमध्ये दिसत आहे. आणि आज देखील उत्तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. तर ह्या मॉडेलच्या अंदाजातून आपण सविस्तर अंदाज बघूया. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता जळगाव, नाशिक, त्याचबरोबर अकोला, नागपूरच्या देखील काही भागांमध्ये, नंदुरबार, त्याचबरोबर इकडं वलसाड, त्याचबरोबर उत्तर मुंबईचा भाग आणि सुरतच्या काही भागांमध्ये आपल्याला ह्या कमी दाबाचा प्रभाव दिसत आहे. आणि मालेगाव, त्याचबरोबर नाशिक, नंदुरबार ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला दुपारनंतर वातावरणात खूप मोठा बदल झालेला दिसणार आहे. दुपारनंतर सकाळच्या सत्रात आपण पाहू शकता नाशिक, नंदुरबार ह्या ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावलेली दिसत आहे. खास करून श्रीपूर, त्याचबरोबर शेंडवा, त्याचबरोबर इकडं धुळे, जळगाव आपण पाहू शकता, नाशिक, मालेगाव, त्र्यंबकेश्वर, त्याचबरोबर शिवसा, इगतपुरी, वाडा, त्याचबरोबर इकडं संगमनेरच्या देखील काही भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी ह्या 7 तारखेला झालेल्या दिसणार आहे. परंतु दुपारनंतर ह्या वातावरणात थोडासा बदल होईल, वातावरणाचा प्रभाव थोडा कमी होईल, परंतु मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पाऊस झालेला दिसेल. आता बघायला गेलं तर 8 तारखेपासून राज्यात पावसाची आपल्याला थोडी का होईना उघडीक जाणवणार आहे. परंतु मराठवाडा आणि विदर्भाचा विचार करायला गेलं तर स्थानिक वातावरण होऊन हलक्या ते मध्यम सरी होण्याची शक्यता आहे. आता विदर्भाच्या उत्तरेकडील भागात आपल्याला 9 तारखेला देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. त्याचबरोबर 9 तारखेला आपण पाहू शकता मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र पावसाची उघडीक आहे. आता हे दिवस कोणते आहे? हे दिवस शेतकऱ्यांनो तुमच्यासाठी कामाचे दिवस आहे, कारण की 13 आणि 14 तारखेच्या नंतर तुम्हाला पाऊस हा कामे करून देणार नाही. त्यामुळे 14 तारखेपर्यंत आपली संपूर्ण शेतीची कामे उरकून घ्या, कारण की एक तीव्र कमी दाब येतोय, त्याचा मुख्यतः प्रभाव आपल्याला राज्यात झालेला दिसेल. आता 10 तारखेला पावसाचे वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल आणि 11 तारखेपासून नांदेड, त्याचबरोबर विदर्भ म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणेकडील भाग या भागांमध्ये पाऊस हा जोरदार स्वरूपाची हजेरी लावणार आहे. बघा, खास करून बघायला गेलं तर अहमदपूर, त्याचबरोबर नांदेड, त्याचबरोबर उमरखेड, हिंगोली, त्याचबरोबर इकडे यवतमाळ, करंजा, अमरावतीचा काही भाग, नागपूरचा संपूर्ण भाग, लातूरचा देखील संपूर्ण भाग या भागात आपल्याला 11 तारखेला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. कारण की एक तीव्र कमी दाब हा आपल्याला विजयवाडा आणि त्याचबरोबर विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेला दिसणार आहे. कारण की दक्षिण भारतातून ज्यावेळेस पावसाला सुरुवात होती त्यावेळेस दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसतो. बघा, 12 तारखेला देखील ह्या वातावरणाचा प्रभाव आपल्याला दक्षिण मराठवाड्याच्या भागांमध्ये म्हणजे खास करून नांदेड, सोलापूर, त्याचबरोबर कोल्हापूर, सांगली, सातारा ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस 13 तारखेपासूनच सुरू झालेला दिसणार आहे. या मुख्यतः हा पाऊस सुरू कुठून होणार आहे? विदर्भ, दक्षिण मराठवाडा, सोलापूर, कोल्हापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात. आता मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पाऊस नाही आहे. आता मध्य महाराष्ट्राचा जो बरोबर अहिल्यानगरचा भाग, जुन्नर, त्याचबरोबर इकडं पारनेर, आळकुटी, त्याचबरोबर इकडं विचार करायला गेलं तर साकूर, संगमनेर ह्या भागांमध्ये देखील पाऊस नाही. परंतु 14 तारखेच्या नंतर ह्या भागांमध्ये देखील अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता पाहू शकता आपण 15 तारखेला सोलापूर, कोल्हापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा सर्व भाग या भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसत आहे या मॉडेलच्या अंदाजानुसार. आणि त्याचबरोबर दुपारनंतर ते पुणे, त्याचबरोबर अहिल्यानगर, करमाळा, जामखेड, त्याचबरोबर इंदापूर, बार्शी, पेठ, बीड, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण भाग, अहिल्यानगरचा संपूर्ण भाग 15 तारखेला आपल्याला काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता ह्या कालावधीत नदी, नाले, वडे भरून वाहणार आहे. पूर परिस्थिती देखील होण्याची खूप दाट शक्यता आहे. 15 तारखेच्या नंतर आपल्याला राज्यात म्हणजे अनेक ठिकाणी सर्वदूर हा पाऊस जोर धरणार आहे, परंतु मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा ह्या भागामध्ये या पावसाचा मुख्यतः जोर हा अधिक स्वरूपाचा आपल्याला जाणवणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये हा पाऊस अतिवृष्टी देखील करणार आहे. 16 तारखेला राज्यात स्थानिक वातावरण, त्याचबरोबर कमी दाबाचा प्रभाव हा कायम राहील. बघायला गेलं तर नाशिक, त्याचबरोबर इकडे नांदेड, लातूर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर ह्या भागांमध्ये आपल्याला स्थानिक वातावरणाचा कमी दाब हा आपल्याला दिसणार आहे. 17 तारखेला देखील राज्यात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा नांदेड, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर ह्या भागांमध्ये दिसत आहे. आता 18 तारखेला आपण पाहू शकता ढगाळ परिस्थिती ही राज्यात कायम आहे. आता ढगाळ परिस्थिती जर राज्यात कायम असली तर त्याला स्थानिक वातावरणाचा जर सपोर्ट भेटला तरी देखील राज्यात पाऊस होतो. आता 18 आणि 19 तारखेपासून स्थानिक स्वरूपाचे कमी दाब हे राज्यात तयार होतील आणि त्यात कमी दाबांचा प्रभाव आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये झालेला दिसेल. आता बघायला गेलं तर नाशिक, त्याचबरोबर अहिल्यानगर, जळगाव, नांदेड, त्याचबरोबर बीडचा काही भाग, त्याचबरोबर पुण्याचा उत्तर दक्षिण भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचा देखील काही भाग 19, 20, 21 तारखेला स्थानिक स्वरूपाचे कमी दाब तयार होऊन ह्या भागांमध्ये पाऊस पडणार आहे. 21 तारखेला पाऊस थोडीफार उघडीप घेईल, परंतु 21, 22, 23 तारखेला पुन्हा विजयवाडा आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान आपल्याला एक हलका कमी दाब तयार झालेला दिसेल. आता GFS मॉडेलचा अंदाज बघायला गेलं तर आपण आज पाहू शकता उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. त्याचबरोबर दक्षिण विदर्भ, विदर्भाचा, मराठवाड्याचा देखील काही भाग. आता 8 तारखेचा विचार करायला गेलं तर उत्तर कोकण, त्याचबरोबर राज्यात पाऊस उघडतोय. 8 तारखेला राज्यात पाऊस उघडताना GFS मॉडेलने दाखवला आहे. केवळ विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी झालेल्या दिसत आहेत. त्याचबरोबर 9 तारखेला आपण पाहू शकता मराठवाड्यात स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे. अनेक भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा 9 तारखेला GFS मॉडेलने दाखवला आहे. आता 10 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर आपण पाहू शकता नांदेडचा म्हणजे मराठवाड्याचा जो दक्षिणेकडील भाग आहे ना, ह्या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 10 तारखेलाच दाखवला आहे.
11 तारखेला पुन्हा ह्या पावसाच्या वातावरणात थोडीशी बदल होईल. पाऊस उघडताना 11 तारखेला दाखवला आहे, परंतु आपण पाहू शकता मॅपमध्ये की दक्षिण विदर्भातून पावसाला सुरुवात होती आणि दक्षिण मराठवाड्यातून देखील. आता 12 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर आपणही संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची ही उघडीप असणार आहे. हे शेतकऱ्यांना कामाचे दिवस हे 12 तारखेच्या नंतर आपल्याला चालू झालेले दिसतील. 13 तारखेला दक्षिण विदर्भातून आपल्याला पावसाची सुरुवात झालेली दिसती. दक्षिण मराठवाड्यात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 13 तारखेला आहे. आता मुख्यतः आपण पाहू शकता 14 तारखेला ह्या कमी दाबाचा प्रभाव आपल्याला मराठवाडा, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाचा संपूर्ण भाग, दक्षिण मराठवाड्याचा संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये आपल्याला 14 ते 15 तारखेला, 15 तारखेला आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस झाला पडलेला दिसत आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता बघायला गेलं तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता 13, 14, 15 ही जी तारीख आहे ना, ह्या तारखेला आपल्याला दक्षिण मराठवाडा म्हणजे आणि त्याचबरोबर विदर्भ, परंतु 15, 16, 17 मध्य महाराष्ट्र, अहिल्यानगर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, माळेगाव, धुळे, त्याचबरोबर पुण्याचा भाग ह्या भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आणि बघायला गेलं तर आता उद्यापासून 8 तारखेच्या ते 14 तारखेच्या दरम्यान शेतकऱ्यांनी कामं उरकून घ्यायची आहे, कारण की या दरम्यान आपल्याला मोठे पाऊस हे राज्यात दिसणार नाही. केवळ 10 तारखेला एक स्थानिक स्वरूपाचा कमी दाब हा आपल्याला मराठवाड्यात तयार झालेला दिसणार आहे. याच्या व्यतिरिक्त मोठाले पाऊस हे आपल्याला राज्यात दिसत नाही आहे. हा होता आपला सविस्तर अंदाज. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडला असेल आणि जरी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. या शेतकरी पुत्राच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हीच धन्यवाद.